80च्या दशकात अनिल कपूर आणि पद्मिनी कोल्हापुरेचा एक सिनेमा आला होता, वो 7 दिन. या 7 पत्रकारांची स्टोरी ऐकल्यानंतर सहज डोक्यात एक शीर्षक आलं, वो 7 पत्रकार और उन्होंने अमेरिका में बिताए 30 दिन. तो वो 7 दिन और इनके 30 दिन. भारतातलं modi सरकार पाडण्यासाठी किती मोठमोठ्या षडयंत्रकारी योजना गेल्या काही महिन्यांपासून राबवल्या जात आहेत, याबाबतचे एक एक खुलासे, एक एक किस्से सोशल मीडियावर झळकताना दिसत आहेत. बरं, काही लोक अजूनही या षडयंत्रांना समजून घेण्यात कमी पडतायत किंवा असंही म्हणू शकतो आपण की त्यांना modi विरोधातला हा गेम प्लॅन अद्याप डिकोड करता येत नाहीये, म्हणून ते नाकारतायत, असं काही घडत नाहीये म्हणून. अलीकडेच मी एक व्हिडिओ केला होता, त्यात मी स्पष्ट केलं होतं की मोदींचं सरकार पाडणं, त्यांना निवडणुकांमध्ये पराभूत करणं हे सहजसाध्य होत नाहीये, किंबहुना हे सगळं करू पाहणाऱ्यांना ये तेरे बस की बात नाही है लल्लू असं जेव्हा कोणीतरी बोलू लागले तेव्हा modi हटाव कशाला, modi मिटाव मिशन सुरू केलं गेलंय. त्या मिशनचा पर्दाफाश झाला. काही लोक ते मान्य करायला तयार नाहीत. मी त्या लोकांच्या आक्षेपावर एक स्वतंत्र व्हिडिओ करणारच आहे, कदाचित पुढचाच व्हिडिओ असेल तो, तेव्हा तोही व्हिडिओ जरूर पहा. सरकार पाडणं हे तसं सोपं काम नाही आहे बरं का. पण झालंय असं की 2024च्या लोकसभा निवडणुकांमध्ये भाजपा 400 पार आणि मग हे मनुवादी लोक बाबासाहेबांचं संविधान बदलणार असं एक फेक नरेटिव्ह पसरवलं गेलं होतं. त्यामुळे दलित आणि मुस्लिम मतांचं बऱ्यापैकी ध्रुवीकरण झालं आणि ते ध्रुवीकरण होऊन राष्ट्रीय विचारांवर भारी पडलं. महाराष्ट्रासह उत्तर प्रदेशमध्ये भाजपला या फेक नरेटिव्हचा मोठा फटका बसला. या दोन राज्यांमधून कमीत कमी ज्या 70 जागा कमी पडल्या त्या जागांच्या सेटबॅकनं भाजपला स्पष्ट बहुमत मिळवता आलं नव्हतं. 2014 आणि 2019ला जे सो कॉल्ड पाशवी बहुमत मिळवत भाजप सत्तेत बसली होती ते 2024ला जमलं नाही. पण चंद्राबाबू, नितीश कुमार आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेनेच्या मदतीनं NDAचं सरकार मात्र बनलं जरूर. मोदींना ते बनवता आलं. यातले एकनाथ शिंदे वगळले तर बाकीचे सगळेच भिडू हे बेभरवशाचे आहेत. आणि आता बहुमताचा 271, 272चा जो आकडा आहे हा बिघडवायचा तर NDAमधल्या या तीन सहकाऱ्यांपैकी कुठल्याही दोघांना गळाला लावलं तरी विरोधकांचं काम होतंय. काँग्रेसने जिंकलेल्या 99 जागांसह इंडिया आघाडीचा आकडा 234चा आहे. त्यांना मोदींच्या गोटातली 35 ते 40 मतच हवी आहेत फक्त, जर हे सरकार पाडायचं आहे. केंद्रातलं सरकार पाडण्याचं किंवा केंद्रातलं सरकार पाडण्याचे काँग्रेसचे जे मनसुबे एवढे जोशात का काम करतायत किंवा ते एवढे आशादायी का आहेत, कारण खेळ फक्त 35-40 मतांचा आहे ना.
पत्त्यांचा बंगला उभा करताना प्रचंड एकाग्रता आणि चिकाटी लागते, पण मोठ्या जिकिरीनं उभा केलेला हा पत्त्याचा बंगला ढासळायचा असेल तर त्यातला फक्त एक पत्ता खेचला की काम तमाम होतं. NDAच्या पत्त्यांच्या बंगल्यातला तो तुरुपचा एक्का मे बी नितीश कुमार असू शकतो, मे बी चंद्रबाबू नायडू असू शकतो, पण हा पत्ता खेचण्याचे प्रयत्न मागच्या 6-8 महिन्यात झालेच नाही आहेत असं आपल्याला वाटतंय का? तर नाही. हे दोघेही वल्नरेबल ॲसेट्स आहेत, यांच्यावर जे काय करायचे ते प्रयोग करून झालेले आहेत. पण काहीतरी महत्त्वाचं हे modi शहांकडे आहे, यांच्या हातात त्यांच्या सागरगोट्या आहेत म्हणून अद्याप फुटलेले नाही आहेत ते लोक. मग दुसऱ्या मार्गांनी चालवलेल्या प्रयत्नांना खीळ बसले का? तर नाही. एक रस्ता बंद आहे तर इतर अनेक मार्ग खुले करण्याचा आटोकाट प्रयत्न विरोधक करताना दिसत आहेत. अशा विरोधकांना हाताशी धरून भारतात सत्तांतर घडवण्यासाठी अमेरिका कशी पुढाकार घेते हे सुद्धा आपल्याला माहीत आहे. मोदींच्या हत्येचा प्रयत्न हा एक एपिसोड वगळता काय काय चाललंय यावर आज आपण बोलणार आहोत. तुम्हाला माहिती आहे का, गेल्या एक महिन्यापासून भारतातले 7 सो कॉल्ड ज्येष्ठ पत्रकार, वेटरन जर्नालिस्ट हे अमेरिकेत तळ ठोकून आहेत. भारताच्या इतिहासात पहिल्यांदाच इतक्या मोठ्या पत्रकारांच्या गटानं एकत्र अमेरिकेत जाऊन इतका काळ तळ ठोकल्यानं अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. आता तुम्ही विचाराल की कोण आहे ते पत्रकार, त्यांचा US दौरा नेमका कशासाठी चाललाय? आपण सरकार उलथवण्याबाबत जे बोलत होतो त्यातला कुठला मोठा राजकीय गेम प्लॅन यामागे दडलेला तर नाहीये ना? मित्रो, आज हे सगळे मुद्दे तुम्हाला टप्प्याटप्प्यानं पण सविस्तर विस्कटून सांगणार आहे. दिल्लीतल्या ल्युटियन मीडियातली परिचित नावं, आशुतोष, काही लोक त्याला कालुतोष म्हणतात, सत्य हिंदीवाला, शीतल पी सिंग, प्राध्यापक अभय दुबे, ते CDSवाले जे पूर्वी NDTVला देखील होते, आनंद वर्धन सिंग, राकेश पाठक असे आणि आणखी काही पत्रकार सध्या अमेरिकेत आहेत. Journalism in today's India, a conversation with veteran journalist, हे वर मी ज्यांची नावं घेतली ना ते सगळे अमेरिकेच्या दृष्टीनं वेटरन जर्नलिस्ट आहेत बरं का. कारण सगळे पूर्णपणे हिंदू विरोधी, भारत विरोधी, भाजप विरोधी आणि संघ विरोधी मतप्रणालीचं समर्थन करणार आहेत. त्यांची कारकीर्द अखिलेश यादव, अरविंद केजरीवाल या अशा सारख्या लिब्रांडूंचं जोरदार समर्थन करण्यात गेलेली आहे. हे लोक जिथं काम करायचे त्या मीडिया हाऊसेसच्या मालकांना यांच्या माध्यमातून सरकारमध्ये सहज ॲक्सेस मिळत असायचा, त्यांची मोठी मोठी कामं वाजायची, त्या तोवर यांची उपयुक्तता होती. नंतर काय झालं, भाजप सरकार आल्यामुळं त्यांचा हा सत्तेशी असलेला संपर्क तुटला, यांना त्यांच्या मालकांनी मग घरी बसवलं आणि एकदम कमाई बंद झाल्यामुळं त्यांची चैनीची लॅविश लाईफस्टाईल जी आहे ना ती धोक्यात आली. दिल्लीत आम आदमी पक्षाची सत्ता गेल्यापासून म्हणजेच भाजपचा प्रभाव वाढल्यापासून हे लोक अक्षरशः बिनकामाचे झालेले आहेत, युसलेस. यूट्यूब चॅनल्स काढून ते म्हणायला सत्ताविरोधी पत्रकारिता करत असतात, पण सत्तेकडून मिळणाऱ्या छोट्या छोट्या फायद्यांवरच यांचं जीवन चालतंय. आता हेच 7 पत्रकार एकत्र अमेरिकेत असल्यानं या भेटीमागचं गुपित काय असा प्रश्न पडतो. अमेरिकेत नेमकं काय सुरू आहे असाही प्रश्न पडतो.
USमध्ये एखाद्या कॉन्क्लेव्हमध्ये भाषणबाजी हा तर दिखावा असतो खरं तर. आणि हे पत्रकार जे आहेत ना, ते अमेरिकेतल्या काही मीडिया थिंक टँक्स आणि ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबसारख्या US based social media कंपन्यांच्या मास्टर माइंडसोबत बैठकांवर बैठका घेत आहेत. यांच्यात प्रदीर्घ अशा चर्चा झडत आहेत. या चर्चांमागचा उद्देश काय आहे तर भारतीय राजकारणात एक नवीन जात आधारित नरेटिव्ह तयार करणं. 2019 आणि 2024च्या लोकसभा निवडणुकांनंतर या गटाला एक गोष्ट स्पष्टपणे समजलेली आहे की भाजपला सत्तेतून हटवण्यासाठी काँग्रेसला अगदी मोठ्या बहुमताची गरज नाही आहे. फक्त जसं मी म्हणालो 35, 40, 50, 60 जागा अतिरिक्त मिळाल्या तर सत्तांतर शक्य आहे. म्हणूनच आता प्रयत्न सुरू आहे जातीय भेदभाव आणि आरक्षण या विषयांवर चर्चा वाढवण्याचे. उत्तर प्रदेश आणि पश्चिम बंगाल ही या मोहिमेची मुख्य केंद्र मानली जातात. 2024च्या उत्तर प्रदेशच्या निवडणुकांमध्ये जे घडलं, काँग्रेस आणि समाजवादी पार्टीला जे यश मिळालंय त्या निकालांवरून त्यांनी आता जातीय नरेटिव्ह चालवून समाजाला काँग्रेसच्या बाजूनं कसं वळवता येईल याची एक रणनीती निश्चित केलेली आहे. ते फेसबुक, ट्विटर, यूट्यूब अशा बिग टेक्निकल कंपनी, ज्याला आपण बिग टेक कंपनीज म्हणतो, त्या कंपन्यांच्या माध्यमातून नेमका काय कंटेंट भारतात प्रसारित केला जायला हवा ज्यामुळे तरुण पिढीमध्ये संभ्रम निर्माण होईल हे समजावून सांगण्यासाठी ते अमेरिकेत गेलेले आहेत. हे सगळं कशासाठी? तर यामागे आर्थिक गणित, आर्थिक कारणं देखील आहेत. मोदींनी FCRA कायद्यात बदल करून नेव्हिल सिंघमसारख्या सोर्सकडून येणारा फॉरेन फंड आता थांबवला आहे. त्यामुळे या सो कॉल्ड वेटरन जर्नलिस्टची लॅविश लाईफस्टाईल आणि मग त्यांच्या टीमचा खर्च चालवण्यासाठी जो फंड लागतो तो फंड मिळवण्याकरता ते थेट अमेरिकेत गेलेत हे स्पष्ट झाले. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लोक मागच्या आठवड्यात पार पडलेल्या दिवाळीसारख्या हिंदू सणाच्या वेळी आपापल्या घरी नव्हते बरं का, तर अमेरिकेत होते. हे नावं घेतली ती सगळे हिंदू लोकच आहेत जे पत्रकारांची नावं घेतली. कधी नव्हे ते इंडिया गेटवर दीपावलीचे दिवे पेटलेले आणि दिल्लीत प्रभू श्रीरामाच्या भव्य प्रतिमा झळकल्या, ते पाहून यांच्या पोटात मळमळत असणार, कारण दिल्ली भगवी झाली आहे, त्यांना पचतच नाहीये, पटतच नाहीये. मित्रो, हे ज्येष्ठ पत्रकार अमेरिकेत आहेत म्हणजे अमेरिका काहीतरी मोठा डाव खेळते निश्चित, आणि सोशल मीडिया कंपन्या हे त्यांच्या हातातलं सर्वात मोठं शस्त्र आहे. अलीकडेच अमित शाह यांनी गृह मंत्रालयातून आणि निवडणूक आयोगानं बनावट मतदारांवर SIRच्या माध्यमातून काही कठोर पावलं उचललेली आहेत. त्यामुळे मोठ्या प्रमाणात बनावट मतदार बाहेर काढले जातील. खास करून बंगाल आणि उत्तर प्रदेशमधली इंडिया आघाडीची बनावट मुसलमान मतदारांची ती हिरवी फौज, ज्यांच्या जीवावर हे निवडून येत होते, फर्जी वोटर्स. खरी वोट चोरी तर तिथं होते मित्रांनो, बोंबा मात्र आपले महाराष्ट्रातले नेते मारतायत. आता उद्या मोर्चा आहे या विषयावर.
बंगालमध्ये, उत्तर प्रदेशमध्ये काय चाललंय याबद्दल कधी विचार केलाय का? निवडणूक आयोगाच्या या कठोर भूमिकेमुळे जे पितळ उघडं पडलंय ना त्या इंडिया आघाडीचं, त्यामुळे हे पत्रकार चांगलेच घाबरलेले. हे सगळे एकाच गँगचे पत्रकार एकाच वेळी 30 दिवसांसाठी अमेरिकेच्या सहलीवर गेलेले आहेत, हे कोणीही सहज स्वीकारणार नाही. कसं शक्य नाही का? त्यामुळे भारत सरकारनं देखील या मोठ्या गेम प्लॅनवर लक्ष देणं आवश्यक आहे. अमेरिकेत महिनाभर राहून या पत्रकारांनी जे नेटवर्किंग केलं आहे ते साधं सोपं नाही आहे. ही परदेशी फंडेड तयारी आहे, ज्याचा उद्देश भारतातल्या जनमतावर प्रभाव टाकणं हाच आहे. सत्ता आणि सत्ताविरोधी गट यांच्यातलं हे इन्फॉर्मेशन वॉर आता देशाबाहेरच्या रणांगणावर रंग घेतंय, कठीण आहे. या सगळ्या घटनांकडे, घडामोडींकडे भारतीय गुप्तचर खात्याचंही लक्ष आहे असेल असं समजून चालू. आणि या पत्रकारांचं अमेरिकेतून भारतात परतल्यावर व्यवस्थित आगत स्वागत केलं जाईल यात वाद नाही, कारण प्रश्न देशाच्या सार्वभौमत्वाचा आहे. 80च्या दशकात अनिल कपूर आणि पद्मिनी कोल्हापुरेचा एक सिनेमा आला होता, वो 7 दिन. या 7 पत्रकारांची स्टोरी ऐकल्यानंतर सहज डोक्यात एक शीर्षक आलं, वो 7 पत्रकार और उन्होंने अमेरिका में बिताए 30 दिन. जो वो 7 दिन और इनके 30 दिन. मित्रो, यावर आपलं मत काय आहे? हे जे सगळे लिब्रांडू लोक जे आहेत ना, जे देशाच्या सार्वभौमत्वाचीही तडजोड करायला निघतात, त्यांच्यावर तुमचं मत काय आहे मला जरूर कळवा. मी तुर्तास इथेच थांबतो. पुन्हा भेटूच तर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.